एका बाजूला जिल्हा लाभार पोलीस प्रशासन आणि महसूल अवैध रेती उपसा विरोधात कठोर कारवाई करत असल्याचा दावा करत असताना दुसरीकडे मोहाडी तहसीलमधील खमारी गावातील रेती घाटावरती मात्र दिवस आणि रात्री खेळ चाले याचा प्रत्यय येतोय. सकाळी आणि रात्री गावातून सुरू होणाऱ्या अवैध रेती उपसा स्थानिक पोलीस विभागाच्या आणि तहसीलदारांच्या आशीर्वादाने सुरू असल्याची चर्चा आता गावात दबक्या आवाजात नव्हे तर उघडपणे होते. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार सर्वत्र अवैध वचक बसवण्यासाठी विशेष मोहीम सुरू आहे. अनेक ठिकाणी हे रेती चाळ्यावरून गुन्हे दाखल झालेले आहे. वाहने जप्त झाली असताना महसूल विभाग आणि पोलीस विभाग गप्प का आहे हा एकच महत्त्वाचा प्रश्न आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, भंडारा जिल्ह्यामधील मोहाडी तालुक्यामधील अ, हे खमारी अ, खमारी गाव आहे, इथं आपण आज आलेलो आहोत. सूत्रावरून माहीत पडलं की इथे गेल्या एक महिन्यापासून अ, रेती उत्खनन खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि इथं अ, ब- दु- प्रशासनाचे दुर्लक्ष आपल्याला दिसून पडत आहे. तहसीलदार आणि इथले ग्रामीण जे सरपंच आहेत यांच्या मार्गदर्शनामध्ये हे काम चालू आहे असं आम्हाला सूत्राकडून माहीत पडलेलं आहे. आणि गेल्या अ, एक ते दीड महिन्यापासून रात्रंदिवस इथं रेती उत्खननचं काम चालू आहे आणि सरकारचं इथं दुर्लक्ष अ, आहे. आणि आपण एकीकडे पाहतो की आता अधिवेशन झाले, अधिवेशनामध्ये अ, भोंड आम- आमदार भोंडेकर आणि महसूल मंत्री यांनी अ, तिथं अ, अधिवेशनामध्ये हे रेती उत्खननच्या बाबत मोठा भ्रष्टाचार समोर आणलेला आहे. तरी पण आज प्रशासन आणि प्रशासकीय लोक हे आज दुर्लक्ष करताना दिसत आहे आणि यामुळे अ, आपल्याला असं दिसून पडत आहे की आज ह्या ग- खमारी गावामध्ये, मोहाडी तालुक्यामधील अ, खमारी गावामध्ये आज मोठ्या प्रमाणात रेती उत्खनन चालू आहे. आपण बघू शकता त्या साईडला की ट्रॅक्टर दाखव दाखवा तिकडे. आपण बघू शकता की अ,
पद्धतीने इथं रेती उत्खनन मोठ्या हे सर्व अवैध आहेत आणि.
इथं रोजाना हे चित्र बघायला मिळत आहे. मी विक्रांत भाडागरे, star maharashtra news, मोहाडी तहसील.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.